बांधवांना आणि भगिनींना, या ठिकाणी आज आपला गद्दाराच्या विरोधात अर्ज दाखल केला गेला. पत्रकारांनी विचारलं की ह्या दोन शिवसेनेची लढाई आहे, पण दोन शिवसेनेची लढाई नाही. एकीकडे गद्दार शिवसेना, मिंद्याची शिवसेना आणि एकीकडे उद्धवजींवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम निष्ठावंतांची शिवसेना. आणि म्हणून ही लढाई अशा पद्धतीने आम्ही लढणार आहोत. कुठेतरी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं देशाचं राजकारण झालं, उभ्या डोळ्यांना आपण पाहिलं आणि हे कोणाला आवडलेलं नाही. म्हणून ज्यांना मातोश्रीनं सगळं काही दिलं, 4 वेळेस विधानसभेचं तिकीट दिलं, 3 वेळेस आमदारकी झाली, 3 वेळेस खासदारकी झाली, मंत्रीपद मिळालं, एवढं सगळं मिळाल्यानंतर मग काय त्याच्या नावानं मातोश्री करून द्यायची होती का असं लोक म्हणतात. परत दुसरा आरोप सोडताना असं करतात की आम्हाला उद्धवजी भेटत नव्हते, मग बिना भेटता 7-7 तिकीट मिळाले का याला? आणि जर मिळाले असतील तर तुमचा किती सन्मान केला मातोश्रीनं. परंतु कुठेतरी बेमानी ही विचारात असते, कुठेतरी भेसळ असावी. या जिल्ह्याचं गद्दारांचं एक मोठं केंद्र त्या मेहकरमध्ये निर्माण झालं. 15 वर्षात खासदारकीच्या काळात केलं तर काही नाही, परंतु त्या ठिकाणी आपल्या आई म्हणून आपण माता म्हणून अशी संघटना आमची शिवसेना, तिच्याशी बेमान झाले. मला लोक म्हणतात की भाऊ ते बेमान झाले नसते, गद्दार झाले नसते तर आपला नंबर लागला नसता. मी म्हणलं अरे कोणाची रणकी भावन ती मला मिळावी या विचाराचे आपण कधीच नव्हतो. माझा पक्ष कुठल्याही परिस्थितीमध्ये अभेद्य राहावा हेच प्रेम आम्हाला बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं. आणि म्हणून आम्ही मराठी माणसं आहोत. आम्ही आमच्या जितकं प्रेम आम्ही आमच्या आईवर करतो, आईनं जी ओळख दिली, जन्माला घातलं, ओळख दिली ती कुटुंबापुरती, नातेवाईकापुरती, परंतु शिवसेनेने जी ओळख दिली आम्हाला ती उद्या महाराष्ट्रामध्ये पुऱ्या जिल्ह्याची ओळख त्यांनी आम्हाला दिली. आणि म्हणून एक दर्जा त्या आमच्या संघटनेला तोच आहे. या ठिकाणी यांनी गद्दारी केल्यानंतर काल ॲफिडेविट भरलं.
स्टार्टिंगले कॅमेरे शिफ्ट नाही फोन आलता मला.
या ठिकाणी ॲफिडेविटमध्ये जर प्रॉपर्टी पाहिली तर मला या ठिकाणी सांगायचं आदित्य साहेब आपल्याला की 2009 साली 1 कोटी 27 लाखाची इस्टेट दाखवली.
आणि 2009 सालची 1 कोटीची इस्टेट वाढून आज 2024ला 16 कोटी 31 लाखाची झाली. मला एक सांगा, काय जादू झाली? 15 वर्षामध्ये 16 कोटीने इस्टेट वाढली. बरं चला जाऊ द्या, तुम्ही भूमिपुत्र आहात. 2009 साली सोयाबीनचे भाव 2000 रुपये होते. 15 वर्षानंतर त्या 2000चे फक्त 4200 रुपये. त्या काळामध्ये कापसाचे भाव 3500 रुपये होते, परंतु 15 वर्षानंतर 7000 तरी आहेत का आज? केवळ 6500 रुपये. मग भूमिपुत्र स्वतःला म्हणवता तर शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे होती. की एका व्यक्तीचं बँक बॅलन्स वाढलं, इस्टेट वाढली म्हणजे प्रगती होत नसते. आणि म्हणून ज्याला निष्क्रियतेचा डाग आहे, ज्याने या जिल्ह्याला अविकसित ठेवलं, त्याला या निवडणुकीमध्ये हटवण्याचं काम आपण करणार आहात का नाही? हात वर करून आदित्य साहेबांना दाखवा. आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मी एकच सांगेल की हा महिना आदित्य साहेब आमच्यासाठी अत्यंत पवित्र आहे, कारण या महिन्यामध्ये मतदान तर होणारच आहे, परंतु 9 तारखेला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याला या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र ज्यावेळेस वनवास संपून रावणाचा वध करून अयोध्येला गेले, त्यावेळेस सगळ्या अयोध्येमध्ये गुढ्या उभारल्या गेल्या. 23 तारखेला हनुमान जयंती आहे. 11 तारखेला आमच्या मुस्लिमांचा पवित्र महिना हा रोजाचा, त्याची सांगता रमजान ईदेला आहे. 23 तारखेला या ठिकाणी 21 तारखेला महावीर जयंती आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीनं 14 एप्रिलला डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची सुद्धा जयंती आहे. आणि म्हणून महापुरुषांनी जो विचार आम्हाला दिला तो टिकवण्यासाठी आम्हा सगळ्यांना एकच विचार करावा लागेल की प्रबोधनकार ठाकरे यांनी जो विचार राज्यात मांडला तो जिवंत राहिला पाहिजे. आणि म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं होतं की ज्या पद्धतीनं रावणानं सीतेचं अपहरण केलं आणि म्हणून हनुमानानं शेपटीची मशाल केली, शेपटी पेटवली, सगळी लंका त्या ठिकाणी जाळून टाकली, नेस्तानाबूत केली. आणि म्हणून कुठेतरी आपण आपल्या विचारानं, आचारानं आपली मशाल पेटवूया. आपल्या हृदयात आपली मशाल धगधगती राहिली पाहिजे, तेवत राहिली पाहिजे. आणि येणाऱ्या 26 तारखेला निश्चितपणे मशालला विजयी करावं असंही आवाहन करतो. दुसरं एक सूचना या ठिकाणी अशी करतो दानवे साहेब, कुठेतरी आमचे रोहित दादा ऐकतील, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षामध्ये आमचे एकनाथराव खडसे हे आमदार आहेत. आमच्या जिल्ह्याला बाजूला आहे. आमच्या अनेक दिवसापासून भाजप सेनेवर संबंध होते, पालकमंत्री होते. काल आम्ही त्यांना आमंत्रित करण्याकरता गेलो. तुम्हाला असं वाटत असेल की या भाजपच्या मोदी शहानं अजूनही ह्या कारवाया थांबवल्या असतील, परंतु काल गेलो त्यांच्याकडे, त्यांनी अतिशय दुःखद अंतःकरणानं नाकाबोलने आम्हाला सांगितलं की या 5-7 दिवसामध्ये माझ्यावर एवढे प्रयोग सुरू आहेत, मी कालच दिल्लीच्या कोर्टाची वारी करून आलो आणि मला जबरदस्ती करून त्या ठिकाणी भाजपमध्ये जावं लागणार आहे आणि मला विधान परिषदेचा मी राजीनामा देईल आणि त्या जागावर कदाचित माझी मुलगी रोहिणी खडसे यांना विधान परिषद मिळेल असं आमिषही मला दाखवलं. काही लोकांना धाक दाखवला, काही लोकांना खोके दाखवले, काही लोकांना त्रास दिला आणि अशा पद्धतीनं यांनी ज्या पद्धतीनं राज्य चालवलं त्याचाही समाचार या मतदानातून आपली मंडळी घेणार आहे, असंही या ठिकाणी आपल्याला निक्षून सांगतो. पुनश्च एक वार या नकली भूमिपुत्राला पुन्हा एकदा 26 तारखेनंतर 4 जूनला निकाल लागणार आहे, 7 जूनला मृग नक्षत्र आहे आणि पाऊस येणार आहे, म्हणून याला चांगली नांगरणी पेरणी, जशी त्यानं कशी नांगरणी केली, आपल्या पायामध्ये स्केचरचा जोडा, डोळ्याला रेबनचा गॉगल आणि अंगात स्केचरचे कपडे घालून तो ट्रॅक्टरवर पेरणी करतो. हे तुम्ही करता का? ज्या दिवशी तुमच्यापैकी सगळे लोक इतके श्रीमंत होतील, अशा पद्धतीने शेती करतील, तोच दिवस आमच्यासाठी सोन्याचा होईल. पण खासदार श्रीमंत झाल्यानं काही या ठिकाणी लोकांना श्रीमंती येत नाही. मी संत गजाननांनी प्रार्थना करतो की ज्या पद्धतीनं 15 वर्षामध्ये यांची इस्टेट ज्या दुर्विचारानं मोठी झाली, आम्हाला अशी कल्पनाही शिव देऊ नको देवा की पुढच्या पंचवार्षिकला आपण तर खासदार करणारच आहात, करणार आहे की नाही? ते मागचे मला मागचे माझा आवाज येतो नाही. खासदार झाल्यानंतर निश्चितपणे आपल्या सेवेमध्ये मागच्या 15 वर्षामध्ये त्यांनी जे अविकसित आपल्या जिल्ह्याला ठेवलं तो बॅकलॉग मी भरून काढेल, आपल्या सुखदुःखामध्ये कायम हजर आहे असं वचन देतो. पुनश्च एक वार आपण सर्वांनी 26 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल या चिन्हावर शिक्का म्हणजे ईव्हीएमचं बटन दाबावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.